बांधवांना मी सांगतो, मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पाटील चौकामध्ये घेईल अशा पद्धतीने जाहीर अभिवाचन देतो. आणि जरांगे दादा पुन्हा एकदा सांगतो, फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माझ्या दारात यायचं, आणखीन पण पेढा भरवील. खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भोगावं लागेल. ही राजा भाऊ राऊतचं चॅलेंज आहे.
मी का टिंगल करणारातला नाही.
दादा, त्याचा गिरीश महाजन झाला पाहिजे.
त्यांनी फक्त चूक केली, मला छेडलं. ही सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक केली तिने.
तुम्हाला छेडलं पाहिजे, मराठ्यांनी छेडलं.
आता त्यांनी फितुरीचे संस्कार काय ह्याला लिहून देता, आम्ही देणार आहेत म्हणून मग सरकार आहे ना तुमचं, देऊन टाक ना खापकून. ले रे, त्यांनी जर लिहून या तुम्ही लिहून द्या, यांनी लिहून नाही दिलं तर यांचा हिशोब आम्ही करतो. क्लिअर आणि कट, विषय खलास. इथं विषय एंड झाला. आता काय विषय राहिला त्यांचा आणखीन एक, बाबा मी अं? सभा उधळून लावायची. नाही, मराठीची सभा उधळून लावायची. त्यांची भूमिका काय आहे, तुमची भूमिका क्लिअर कर. चल चल क्लिअर कर. तू जाय तिथं, तू त्यांच्याकडे लिही, त्यांच्याकडून लिहून आण, कागद दी, मी मराठ्याच्या हातात देतो. मराठे दार दारात जाऊन त्यांना अडीते. चल, तुमची भूमिका काय, तुमची भूमिका. आणि त्यांनी जर भूमिका नाही व्यक्त केली तुम्ही केल्या तर मराठी त्यांना महाराष्ट्रात फिरून देत नाही आणि निवडून येऊन देत नाही. तुला सांग नाही सांगत बाबा, तुम्ही डबल ऐका. मी का टिंगल करणारातला नाही.
दादा, त्याचा गिरीश महाजन झाला पाहिजे.
त्यांनी फक्त चूक केली, मला छेडलं. ही सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक केली तिने.
तुम्हाला छेडलं पाहिजे, मराठ्यांनी छेडलं.
आता त्यांनी फितुरीचे संस्कार दाखवू नये, खरं दाखवू नये. मी सरळ म्हणणं आहे माझं, निवडणुकीत पडलं तरी चालन आणि जिंकलं तरी चालन, पण फितुरीचे संस्कार दाखवू नका. कारण देवेंद्र फडणवीसांनी एक नवीन डाव टाकला, सगळे कोली तर त्याच्या हातात दिले. बघा, उगाच बोललो नाही मी, मी कोणाला बोलत नाही. फितुरीचे सगळे टोटल बळ देवेंद्र फडणवीस त्याला दिले, कारण बाकीच्याला कोणाला ओबीसी एक होत नाही. बघा केवढा डाव रचलाय देवेंद्र फडणवीसने आता. त्याच्यामुळं राजेंद्रराव दादाला दोष देऊन उपयोगच नाही. दादू त्यांना त्रास देऊन काही उपयोग नाही, काही काहीच उपयोग नाही. देवेंद्र फडणवीसने डाव टाकलाय, सगळे यंत्र त्याच्या हातात दिलेत, ओबीसी एक होत नाही. तू मराठ्याचा उठ, होऊन दे मराठ्यात कुटाकुटी, सगळं बळ आम्ही तुला पुरितो, सगळं काय लागन तेवढं बळ पुरितो. ओबीसी बी तो ऐकून होईल, काही मराठी तो ऐकून होते. देवेंद्र फडणवीसला हे माहीतच नाही. आता जास्त मराठी विरोधात जाणार आहेत राज्यात.
त्याच्या हातात पुरं दिले आणि त्याचा नाविलाज आहे. कारण ते काय म्हणतात ना त्याला, विनाश काले विपरीत बुद्धी, असा खेळ आता देवेंद्र फडणवीस त्याच्या माध्यमातून चाललेला आहे आणि त्याचं बिघड आहे संतुलन. आणि मी नेमकं संतुलन बिघडून देत नाही. मग देवेंद्र फडणवीसनी कुणाचं संतुलन बिघडलं की मी त्या टायमाला म्हणतो थांब जशी दम धरून उड्या आणि वाघ मागं सरकून उड्या आणत असतो, असं डायरेक्ट नाही जात असं मुगम कुंकून. मी म्हणलं आता थांबतो, कारण मला काढायचं होतं उकरून, खरं काय ते. आणि ते गेलं बरळून, सगळं बाहेर निघालं त्याच्या पोटातलं. ते मारामारी भास नको सांगू मला, ते काहीतरी म्हणलं ना तोडीन येईन ताडीन, अरा रा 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 त्या भानगडीत नको पडू तू.
राऊतांच्या दाव्यावर जरांगेंचं उत्तर. आमदार राजेंद्र राऊत यांना मी फुकलो असतो तरी उदयनराजे पडले असते, हे विधान मनोज जरांगेंनी केलं आहे असा गंभीर आरोप त्यांनी यावेळेस केला होता. यावरून मनोज जरांगे पाटील यांनी राजेंद्र राऊतांना प्रत्युत्तर देताना फटकारलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार राजेंद्र राऊत यांच्या माध्यमातून मराठ्यांमध्ये फूट पाडण्याची खेळी करत आहेत. राजेंद्र राऊत यांनी पोपटांची भाषा करू नये असं मनोज जरांगे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. ही खेळी महाराष्ट्रातील मराठे यशस्वी होऊ देणार नाहीत असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस दिलेला आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत जे बार्शीचे आमदार आहेत आणि या दोघांमध्ये आता शाब्दिक चकमक सुरू झालेली आहे. येणारा काळ हा विधानसभा निवडणुकांचा आहे. लोकसभा निवडणुकींचे जे परिणाम आपण मराठवाड्यामध्ये पाहिलेले आहे तसेच परिणाम हे विधानसभेच्या निवडणुकांना येतील का किंवा त्या परिणामांची भीती ही आता महाविकास आघाडी त्याचबरोबर महायुती या दोनही घटक पक्षांच्या संघांना आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण हे पुन्हा एकदा तापायला सुरुवात झालेली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी वाद, आरक्षणाचा वाद आणि त्यातनं मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या भूमिका, त्याचबरोबर आतापर्यंत कोणीही कोणताही पठ्ठ्या बोलत नव्हता परंतु आपण आता बोलणार असं छाती ठोकपणे सांगणारे राजेंद्र राऊत यांना देखील प्रचंड मोठ्या टीकेला सामोरं जावं लागलं. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या घराच्या समोर सभा घ्यायला जागा आहे का असं अप्रत्यक्ष त्यांना चॅलेंज या माध्यमातून केलं. त्यावरतूनच राजेंद्र राऊत यांनी हा पठ्ठ्या तुमची एकट्याची एकटा हा पठ्ठ्या तुमची सभा लावण्याची तयारी ठेवतो असं छाती ठोकपणे सांगितलं. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात गंभीर असा विषय आणि ज्या विषयाला राजेंद्र राऊत यांनी हात घातला तो म्हणजे की महाविकास आघाडीने आरक्षणाबाबतची भूमिका द्यावी, ती मनोज जरांगे पाटील यांनी एका कागदावर लिहून घ्यावी. त्याचबरोबर महायुतीची, महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहेत, त्या तिन्ही घटक पक्षाच्या प्रमुख नेत्यांकडनं मी लिहून घेतो, ती जबाबदारी माझी, असं राजेंद्र राऊत यांनी छाती ठोकपणे सांगितलेलं आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडून लिहून आणण्याची जबाबदारी माझी, असं यावेळेस राजेंद्र राऊत यांनी सांगितलेलं आहे. तसंच तुम्ही शरद पवार, त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडनं लिहून आणा आरक्षणाबाबतची त्यांची भूमिका काय, आणि तुम्ही खंडोजी खोपडेंच्या भूमिकेत याल तर संपूर्ण महाराष्ट्र याद राखेल, अशी भूमिका आता राजेंद्र राऊत यांनी घेतलेली आहे. आगामी काळात विधानसभांच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीच्या खडाजंगी व्हायला सुरुवात झालेली आहे. निश्चितच या संपूर्ण प्रकारामध्ये काय तथ्य आहे, कशा पद्धतीनं हे सगळं प्रकरण पुढे चाललेलं आहे, हे येणारा काळ आपल्याला सांगणार आहे. परंतु आत्ताची सगळ्यात मोठी महत्त्वाची बातमी अशी की आता राजेंद्र राऊत आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये शाब्दिक युद्ध हे सुरू झालेलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.